म्हणजे फुकटात निर्णय मिळणार आहे. त्यामुळे या ठिकाणी त्या मागण्या व्यवस्थित मांडणं अत्यंत आवश्यक आहे. प्रश्न एक असतो, त्या प्रश्नाच्या माध्यमातून दहा जणांचं उत्तर मिळत असतं. छोटे छोटे विषय असतात. हरंगुळ कळंब रोडला एक विकासनगर नावाची वस्ती आहे आणि विकासनगरला लागून शेती आहे आणि त्या शेतीला लागून दोनशे अडीचशे घरं आहेत, परंतु या अडीचशे घराला जायला रस्ताच नाही. रेल्वेच्या बॉर्डरनं जायचे, आता रेल्वेनं तार मारलेली, त्यामुळे त्या अडीचशे लोकांना जायला रस्ता नाही. म्हणून तो रस्त्याच्या संदर्भातलं निवेदन आपल्याकडे दिलेलं आहे, मंडल अधिकारी साहेबांच्याकडे दिलेलं आहे, तहसीलदार साहेबांच्याकडे दिलेलं आहे. त्या रस्त्याचा मार्ग लवकरात लवकर निघणं अत्यंत आवश्यक आहे. गावातले अनेक विषय आहेत, छोटे छोटे विषय असतात. हरंगुळच्या गावामध्ये जवळजवळ पंच्याण्णव टक्के एमआयडीसी हरंगुळच्या गावात आहे. त्यामुळं एमआयडीसीला सलग असलेला शेतकरी, त्याचे सुद्धा रस्त्याचे प्रश्न आहेत. शेतकऱ्याला रस्ते सोडण्यासंदर्भात आम्ही प्रयत्न केले, ते रस्ते सुटले, परंतु समोरच्या बाजूला जर कोणी भाऊ असेल तर तो मागच्या भावाला जाऊ देत नाही, असेही प्रश्न आहेत. आणि म्हणून तशा रस्त्याचे सुद्धा प्रश्न अत्यंत तातडीनं सुटणं आवश्यक आहे. किरकोळ आता मगाशी यांनी सांगितलं की त्या नरसिंह देवाला जायचा रस्ता असेल, मागच्या शेतकऱ्यांचा रस्ता असेल.
लातूर उपविभागाच्या सन्माननीय उपविभागीय अधिकारी रोहिणी नरे विरोळे मॅडम, हरंगुळ गावच्या सरपंचताई, व्यासपीठावर उपस्थित हे सगळे माझे मित्रच आहेत. खरं तर इथं माझे सगळे ओळखीचे आहेत, सगळ्यांचे मी नाव कोणाचंच घेणार नाही या ठिकाणी. सर्वजण समोर बसलेले बरेच सरपंच आहेत या ठिकाणी, सर्व पदाधिकारी बरेच या ठिकाणी आहेत, शेतकरी आहेत, तलाठी, त्यानंतर माझे मंडळ अधिकारी, काही ग्रामसेवक आणि सर्वजण. खरं तर ज्यावेळेस आपण काही प्रतिक्रिया या ठिकाणी घेत होतो त्या ठिकाणी मला जाणवायला लागलं की प्रत्येक गावाला एक तहसीलदार द्यावा लागतो काही आता, कारण एकट्या हरंगुळचे सात आठ प्रश्न, खंडापूरचे सात आठ प्रश्न, त्याच्यानंतर तुमच्या गावचे सात आठ प्रश्न, म्हणजे प्रत्येक आता एकशे वीस गाव जरी आपल्या तालुक्याचे गृहीत धरले आणि प्रत्येकाचे जर आठ प्रश्न गृहीत धरले आपण किंवा आठ रस्ते गृहीत धरले तर याची संख्या माझ्यामध्ये कुठं जाईल, कदाचित हजाराच्या पुढे जाईल. आता मग तुमच्या मनात दुसरा प्रश्न पडला असेल की जसं व्यंकट भाऊ पन्हाळेंनी सांगितलं की कार्यक्षम अधिकारी अमुक तमुक सगळं आमचं कौतुक केलं इथं, मग तुमच्या मनात अजून आनंद व्यक्त झाला असेल की आता कार्यक्षम अधिकारी आम्हाला सगळ्या रस्ते काय होणार, मिळणार, बरोबर आहे. कारण तुमची अपेक्षा कुणाकडनं आहे? आमच्याकडनंच ठेवायला आहे. आणि जोपर्यंत प्रशासन तुमच्यापर्यंत येणार नाही, प्रशासन शेतापर्यंत येणार नाही, तोपर्यंत तुमचे भांडणं जे आहेत, तुमचे भांडणं कसे आहेत? एकदम किरकोळ भांडणं आहेत. काही भांडणं असतील खतरनाक, पण ऐंशी टक्के भांडणं कसे आहेत? एकदम किरकोळ. तू मला घरी का भांडलास, तुझी बायको मला का भांडली, मी तुला का भांडलो, त्याच्या भावानं का भांडला, किंवा त्यानं मला का बोलला, मला का गाडीवर जाऊ दिलं नाही, मला का इथं मतदान दिलं नाही, मला सोसायटीने का पाडलं. हे सगळे छोटे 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 अगदी छोटे विषय. आता तुम्ही सोसायटीला निवडून या, तुम्ही सरपंच व्हा, तुम्ही काही व्हा, आम्हाला काय देणे घेणं आहे का? नाही. आम्हाला एकच देणे घेणं आहे. शेतकरी कोणाचा आहे? आमचा आहे. सर्व शेतकऱ्याचा कोण आहे? आम्ही आहे. मग आता तुम्ही जोपर्यंत आमचं ऐकणार नाही तोपर्यंत रस्ते रिकामे होणार आहेत का? नाही इथं सगळे बसलात, सगळं झालं सगळं झालं. आता बहुतेक हे बसलेले सगळे रस्ते देण्यासाठी असतील का रस्ते अडवण्यासाठी काही आहे तिथं? कोणी आहे का इथं रस्ता अडवणारा बसलेला कोणी आहे का? नाही. कारण इथं कोण सांगणार आहे मी रस्ता अडवतो म्हणून? कारण तिथं गेलं की मग सांगणार, साहेब माझं शेत जात आहे, माझं असं होतंय, त्याच्या भावाचा रस्ता आहे, माझे भाऊ वाटणी आहे, त्यानं त्याला विकलं, त्यानं त्याला विकलं, त्यानं रस्ता दिला नाही. हे सगळ्या चुका कोणाच्या आहेत? कुणाच्या चुका आहेत त्या? शेत जमीन घेत असताना तुम्ही कधी विचार केला का त्याला रस्ता आहे का नाही? आपल्या भावानं त्याच्या भावाला विकला असेल, त्याच्या भावानं दुसऱ्याला विकला असेल. मग त्यावेळेस पन्नास वर्षापूर्वी रस्ता होता. भारत स्वतंत्र होऊन आता किती दिवस झाले बघा, एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. आणि जर एवढे विषय अजून जर खंदाडे साहेब प्रलंबित असतील आपले, तर खरं तर आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज दिसते. आपणपेक्षा ह्यांनी जास्त आत्मपरीक्षण करावं, कारण आपल्या स्वभावात बदल केला पाहिजे. आपल्या स्वभावात बदल केला पाहिजे. आपल्या राग एवढा खचून भरलाय, तुम्हाला सांगतो, राग माणूस मरून जाईल बीपीनं, शुगरनं, अटॅकनं, पण रस्ता काही देणार नाही. कारण जर रस्ता दिला तर माझं शेत जात आहे ना, माझे काकडीवर शेत जाईल, माझं काहीतरी गुंठाभर शेत जाईल, मग मी रस्ता का देऊ? म्हणजे इथून दवाखाना जवळच आहे, लातूर जवळच आहे, काही झालं तरी काय करायचं? त्या अधिकाऱ्याच्या अंगावर जा, तलाट्याच्या अंगावर जा, ग्रामसेवकाच्या अंगावर जा, मंडळ अधिकाऱ्याच्या अंगावर जा. फक्त तहसीलदारच्या अंगावर लोक येत नसतील फक्त मला वाटतंय, नाही तर सगळ्याच्या अंगावर जाऊन जाऊन थकले की मग तहसीलदार तिथं येतो. पण तहसीलदार आले तर तुम्हाला नाव जरा घाबरावंच लागेल. का तर तहसीलदार काही एकटा येत नाही, तहसीलदार पोलीसला घेऊन येणार, बरोबर आहे, तहसीलदार मोजणीवाल्याला घेऊन येणार. तुमच्या अडचणी काय असतात? समजा गट नंबरचा बांधावरचा रस्ता आहे. आता हे दोन शेतकरी आहेत गृहीत धरा, यांना काय वाटतंय? उगाच वाटतंय मनातल्या मनात स्वप्न पडल्यासारखं. माझ्या वडील ज्यावेळेस होते त्यावेळेस शेत बहुतेक एक बांध कुठं होता? इथं होता. आणि